आज उपस्थित माझा समाज बांधव ज्या विषयासाठी इथे आलाय, हा राष्ट्रीय महामार्ग बंद केलाय ती शासनाला जागा करण्यासाठी. पेसा भरती, पेसाचा अधिसूचना नऊ जून दोन हजार चौदा ला प्रसारित झाली, त्याच्यामध्ये टोटली शंभर टक्के रिझर्वेशन होतं. त्यानंतर एक नवीन टीएसी ची मीटिंग झाली साधारणतः दोन हजार एकोणीस मध्ये. त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अध्यक्ष होते आणि त्यावेळी बिगर आदिवासींची मागणी होती की त्या आरक्षणामध्ये बदल करण्यात यावा आणि त्यानंतर त्यांच्याच मागणीनुसार त्या आरक्षणामध्ये बदल केला गेला आणि लोकसंख्येच्या प्रमाणात हे रिझर्वेशन दिलं गेलं. परंतु इथे हे आडकाठी करण्यात आली, हे काही योग्य नाही. आम्ही रिझर्वेशन मागायला गेलो नव्हतो, आम्हाला दिलेल्या रिझर्वेशनवर आमची भरती केली पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. पेसा संदर्भातची लढाई दोन हजार चौदा पासून तलाठ्यांना आजपर्यंत नियुक्ती दिली गेली नाही. आज एवढे मोठ्या प्रमाणात शिक्षक आपले आहेत, ते आजही शेवटच्या क्षणाला त्यांना नियुक्त्या देण्यापासून वंचित ठेवलं गेलं. हा आदिवासींवरती झालेला अन्याय आहे. जरी कोर्ट कोर्ट मॅटर आहे, कोर्ट मॅटर आहे, ते फक्त आदिवासींनाच कोर्टाचे कायदे लागू होतात का, किंवा कोर्टाचे निर्णय फक्त आदिवासींसाठी लागू होतात का? मित्रांनो, दोन हजार सतरा मध्ये सोळा जुलै दोन हजार सतरा मध्ये सुप्रीम कोर्टाने एक असा आदेश दिला की बोगस आदिवासी जे आदिवासींच्या जागेवरती आज कार्यरत आहेत असे बारा हजार पाचशे उमेदवार, त्यावेळीची आकडेवारी सांगतो, आता ती वीस हजाराच्या वरती गेले, अशा उमेदवारांना तात्काळ काढून टाकून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावेत आणि आजपर्यंत त्यांना दिलेल्या पगाराची रिकव्हरी करण्यात यावी असे आदेश असताना सुद्धा सरकारने त्यांना संरक्षण देऊन आज सगळ्या सोयी सुविधा पुरवत आहेत. मग जर सुप्रीम कोर्टाचा निर्णय तो मान्य करत नसेल सरकार, आणि आज छोट्याशा गोष्टीसाठी सरकार कसं काय सांगतं की सुप्रीम कोर्टात केस पेंडिंग आहे, आणि त्या केसच्या जे जजमेंट आहे त्या जजमेंटमध्ये म्हटलंय की पुढची तारीख येईपर्यंत स्थगिती देण्यात यावी. मग आज एक वर्ष झालं त्या केसला, जवळजवळ एक वर्ष, ती तारीखच येत नाही का?